नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये जी होत आहे त्या परीक्षेच्या संदर्भातले महत्त्वाचे Important question आपण अभ्यासत आहोत आणि आज विषय घेतलेला आहे इतिहास. खूप दिवसांपासून मित्रांनो विद्यार्थ्यांची कमेंट आहे की सर इतिहास विषयाच्या संदर्भातले Important question सांगावेत. तर आपण आज इतिहास विषयातील प्रश्न क्रमांक सात जो आहे, ज्याच्यामध्ये मुद्दे दिले जातात आणि त्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. यामध्ये पाच प्रश्न दिलेले असतात, तीन सोडवायचे आहे तुम्हाला. तर ह्या प्रश्नांच्या संदर्भात अभ्यास करूयात. यामध्ये मी प्रकरणानुसार विचार केला होता, प्रश्नपत्रिका बोर्डाच्या विचारात घेतलेल्या आहेत पाठीमागच्या, आणि या सगळ्यांच्या आधारे Important question या ठिकाणी शोधलेले आहेत. पण थोडंसं करेक्शन की हा विषय मी शिकवत नसल्यामुळे Important question जसं आपण Economics चा अभ्यास केला आणि त्या बेसवरती प्रश्न शोधून काढले, अगदी त्याच मेथडचा वापर केलेला आहे आणि त्याच्या बेसवरती काही क्वेश्चन देत आहे. मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला करून ठेवायचेच आहे, कारण हे येण्याची शक्यता तर नव्वद टक्के आहेच, परंतु बायचान्स जर काही वेळेस याच्यात बदल झाला आणि थोडे वेगळे प्रश्न आले तर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून विद्यार्थ्यांनी जेव्हा आपण Important question देतो तेव्हा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की हे दिलेले क्वेश्चन आहेत ते आपल्याला प्रथम करण्यासाठी दिलेले आहेत की हे तुम्हाला येतच असले पाहिजे. आणि यांचा अभ्यास झाल्यावरती तुम्ही इथंच न थांबता इतर प्रश्नांचाही जसा अभ्यास सांगितला असेल तुमच्या शिक्षकांनी तशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. तर या सगळ्या बेसिकचा आपण विचार करून आज प्रश्न विचारात घेतोय. मी थोड्या मोठ्या सविस्तर उत्तरांकडून ह्या विषयाला सुरुवात केलेली आहे. त्याचं रिझन आहे, आधी मोठे क्वेश्चन अभ्यासा, त्याच्यात छोटे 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 क्वेश्चन ऑटोमॅटिक तुमचे कव्हर होतात. म्हणून मोठ्या प्रश्नांपासून सुरुवात करूयात, कारण वेळ किती मिळेल त्यावरती ते डिपेंड आहे. तर चला वेळ न घालवता सुरुवात. नो ची माहिती करून ठेवा. मी इथं ते मुद्दे घेतले नाहीत कोणकोणते आहेत, तुम्ही त्या घटकात जा, त्याच्यातले सगळे मुद्दे जे काही असतील ते करून ठेवा, ते महत्त्वाचे आहे. यानंतर आहे स्वामी रामानंद तीर्थांचे योगदान. असे बरेचशा लोकांचं योगदान आपल्याला पुस्तकामध्ये आलेलं आहे. महत्त्वाचे त्याच्यातले काही घट व्यक्ती जे आहेत त्यांची माहिती तुम्ही घेऊन ठेवा. याच्यावरती कोणत्या व्यक्तीने कोणत्या स संघटना स्थापन केल्या हे पण जोड्यांमध्ये वगैरे येऊन जातं, तर त्यासाठी त्याचा अभ्यास असला पाहिजे. यानंतर आहे मुंबई बेटाची माहिती लिहा. यामध्ये सांगितली जातात, तुम्हाला दिली जातात ऑलरेडी काही नावं, विषयीची माहिती लिहायची असते. तुम्ही सगळ्याच बेटांची माहिती घेऊन ठेवा, एकदा वाचल्यावरती मला वाटतंय गोष्टीसारखं लक्षात राहू शकतं मुंबई बेटांची माहिती. त्यानंतर आहे म्यानमार वसाहतीच्या स्वातंत्र्याची माहिती लिहा. ऑलरेडी ह्या घटकांवरती बोर्डाला ऑलरेडी प्रश्न येऊन गेलेले आहेत, त्यामुळे महत्त्वाचे प्रश्न आहेत. काही प्रश्न तर असे आहेत की दोन दोन तीन तीन वेळा त्याच्यावरती बोर्डाला प्रश्न येऊन गेले. पाच प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत झालेले आहेत, त्या पाचमध्ये तीन वेळा एकाच घटकावरती प्रश्न येत असेल तर तुम्ही विचार करा की किती महत्त्वाचे प्रश्न हे आहेत. यानंतर आहे एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव आंदोलनाची माहिती लिहा. हे प्रश्न जेव्हा दीर्घोत्तरीमध्ये येतात तेव्हा मुद्दे येतात आणि मुद्द्यांच्या बेसवरती तुम्हाला ते करायचे असतात. त्यानंतर आहे सहा अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याची कारणे लिहा. हा पण प्रश्न बोर्डाला येऊन गेलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, माहिती घेऊन ठेवा. त्यानंतर जम्मू काश्मीर संस्थानाच्या विलिनीकरणाची माहिती लिहा, हा महत्त्वाचा आहे, यावर्षी प्रश्न येऊ शकतो. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, हैदराबाद संस्थानाच्या मुक्ती संग्रामाची माहिती लिहा. हे पण संस्थान विलीन होत असताना बऱ्याच अडचणी आलेल्या होत्या, तर त्याविषयीची माहिती आपल्याला सांगायची आहे. त्यानंतर आहे वसाहतींच्या स्वातंत्र्याविषयी माहिती लिहा. बऱ्याचशा वसाहती या स्वातंत्र्य त्यांना मिळालं तर ते कशा पद्धतीने मिळाले, याच्यातही ज्या ज्या वसाहती आहेत त्यांची माहिती घेऊन ठेवा. मी पर्टिक्युलर एक दोन सांगितली आणि बोर्डाला नेमकी त्याच्या विरुद्ध दुसरी विचारले तर प्रॉब्लेम होतात ना. मग वसाहतींच्या बाबतीतली माहिती महत्त्वाची आहे तर ती तुम्ही करून ठेवायची आहेत, किती वसाहती आणि कोणत्या दिलेल्या आहेत. त्यानंतर दहा राष्ट्रकुल संघटनेची माहिती लिहा. याचे काही मुद्दे देखील दिलेले असतात, तर त्या घटकांचा विचार करूनच आपण अभ्यास करावा. त्यानंतर आहे माहितीचा अधिकार अधिनियमाची माहिती लिहा. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. माहितीच्या अधिकारावरती देखील बोर्डाला प्रश्न विचारला गेलेला होता. त्यानंतर बारा देशी बियाणे संवर्धन करण्यात योगदान देणाऱ्या राहीबाई पेरे पोपेरे यांच्या कार्याची माहिती लिहा. आता यांच्याविषयी जर तुम्ही पाहिलं तर बऱ्याच माहिती आहेत, तुम्ही त्याविषयीची माहिती घ्या. असेच आणखी कोणते व्यक्ती आहेत की ज्यांनी पर्यावरणाच्या संदर्भात काम केलेलं आहे, त्याचे आपल्या याच्यामध्ये उल्लेख आहेत, तर त्यांचीही माहिती ठेवा. म्हणजे हे हे सगळे व्यक्तींच्या स्टोरी आहेत, त्या वाचल्यानंतर मला वाटतं लक् सहज लक्षात राहण्यासारखे आहेत. काय करते ही राहीबाई किंवा अजून कोण दिलेले असतील व्यक्ती, तर त्या सहज पण वाचणं गरजेचं आहे. वाचनच तुम्ही केलं नाही तर मग मात्र सांगता येणार नाही. त्यानंतर तेरा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीविषयी माहिती लिहा, ही देखील महत्त्वाची आहे. ईस्ट इंडिया कंपनीने कसा देश ताब्यात घेतला, त्यांचं युद्ध कसं झालं, त्यांच्या विषयीची जी सगळी काही माहिती आपल्या दिलेली आहे ती एकदा वाचून घ्या. त्यानंतर आहे चौदा सार्क संघटनेविषयी माहिती लिहा. ही देखील अशी संघटना आहे, महत्त्वाची संघटना आहे, आशिया खंडातल्या देशांनी एकत्र येऊन तयार केलेली, तर त्याविषयी देखील माहिती महत्त्वाची आहे. यानंतर नेक्स्ट पुढचा क्वेश्चन आहे पहिल्या महायुद्धाची माहिती लिहा. याचे देखील मुद्दे देऊन प्रश्न विचारला जातो. पहिल्या महायुद्धाची झाली, मग दुसऱ्या महायुद्धाचं काय, दुसऱ्या महायुद्धाची देखील माहिती विचारली जाऊ शकते, माहिती घेऊन ठेवा. आता युद्ध सुरू आहेत तर युद्धांवरती प्रश्न येण्याची शक्यता आहे आणि जवळपास मला वाटतं तिसरं महायुद्ध सुरू होण्याच्या वाटचाली आपल्या जगामध्ये सुरू आहे, तर त्यामुळे पहिलं महायुद्ध दुसरं महायुद्धाचे प्रश्न इम्पॉर्टंट आहेत यावर्षी. त्यानंतर आहे सोळा युरोपातील धर्मयुद्धाची संकल्पना तसेच त्यांचे दूरगामी परिणाम स्पष्ट करा. सतरा ग्रामीण भागाच्या विकासाच्या योजनांविषयी माहिती लिहा. अठरा अब्दालीच्या भारतावरील सोऱ्यांविषयी माहिती लिहा. हा देखील अनेक सोऱ्या आहेत तर त्या तुम्हाला मुद्दे देऊन विचारले जाऊ शकतात. त्यानंतर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची माहिती लिहा. मी सांगितलं समाजसुधारकांच्या विषयीची माहिती येऊ शकते. Then शेवटचा प्रश्न पाहूयात या ठिकाणी, दुसऱ्या महायुद्धातील पुढील घटनांविषयी माहिती लिहा. मी सांगितलं पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध, मला तर वाटतंय हे प्रश्न यावर्षी फोकस असणार आहे. पर्यावरण, युद्ध, कारण सध्याची परिस्थिती तशा प्रकारची आहे. तर मित्रांनो हे Important question आहेत, संपूर्ण प्रकरणांचा विचार केला आहे आणि संपूर्ण प्रकरणांच्या बेसवरती हे महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतले. हे प्रश्न झाल्यानंतर इतरही प्रश्न आपण देणार आहोत. त्यापूर्वी ह्या वीस प्रश्नांचा अभ्यास आपण परफेक्ट करावा आणि बोर्डाची चांगली तयारी करावी. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.